डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
सभापती महोदय, अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने एक नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय करण्याचा प्रस्ताव कुठल्याही जनतेचे मागणी नसताना महसूल विभागाने तो प्रस्तावित केला आणि आश्वी बुद्रुक इथं नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू करण्याचा घाट घातलेला आहे. वास्तविक पाहता तो सोयीच्या ऐवजी गैरसोयीचा असा प्रस्ताव आहे. या प्रस्तावामुळे अनेक गावांना शहर ओलांडून पलीकडे आश्वीला 20-25 किलोमीटर जावं लागेल अशा पद्धतीचे गावं देखील त्या तहसील कार्यालयाला जोडण्याचा एक घाट या ठिकाणी महसूल विभागाने घातलाय. आज या सभागृहाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करू इच्छितो सभापती महोदय की हा प्रस्ताव तातडीने रद्द झाला पाहिजे, कारण हा प्रस्ताव अत्यंत गंभीर आणि प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा एक आदर्श नमुना आहे. म्हणजे 20-20 किलोमीटर लांब जाऊन अप्पर तहसील कार्यालयात कोण जाणार आहे अशा पद्धतीचा हा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव तातडीने रद्द करावा अशा पद्धतीची विनंती मी सभागृहाला करत आहे.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.